नमस्कार मंडळी, हे आहे श्री क्षेत्र sawantwadi माणगाव येथील जगद्गुरू दत्तात्रयांचं मंदिर आणि हीच आहे परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज यांची जन्मभूमी. आणि याच जन्मभूमीमध्ये भजन क्षेत्रातील दिग्गज अशा मंडळींनी टेंबेस्वामींची आणि जगद्गुरू दत्तात्रयांची भजनरूपी केलेली सेवा ही तुम्ही ऐकू शकता. सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी टेंबेस्वामींचं आणि जगद्गुरू दत्तात्रयांचं दर्शन घ्या आणि भजनाचा आस्वाद घ्या. म्हणजे विषय वेगळा या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश.
विजय सावंत यांनी रंगमंचावरती यावं.
आज टेंबेस्वामी यांच्या मठामध्ये भजनातल्या दिग्गज अशा भजनीबुवांनी अभंगरूपी भजनरूपी सेवा इथे सादर केली, त्याची काही झलक या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतोय, तर नक्की आनंद घ्या त्याचा.
त्यानंतर गणेश पांचाळ, गणेश पांचाळ, गणेश पांचाळ.
धुरीबुवा यांच्या मुलाच्या लग्नानिमित्त हे सारेबुवा आमच्या गावी आले, sindhudurg जिल्ह्यात kudal तालुक्यामध्ये माणगाव गावी. त्यात सन्माननीय सारेबुवा, लोकरेबुवा, कासलेबुवा, मुणगेकर बुवा, चिलेबुवा, लक्ष्मण गुरव बुवा, गणेश पांचाळ बुवा या सर्व बुवांना पखवाज साथ करणारे संदीप सपकाळ, विजय पालव बुवा, विजय सावंत, प्रणव धुरी. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक श्री राजा सावंत.
गुरुचरणी ठेविता भाव भाव, गुरुचरणी ठेविता भाव, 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 आपे आप भेटे देव आपे आप भेटे देव, आपे आप भेटे देव, आपे आप भेटे. आ गुरुचरणी ठेविता भाव भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव भाव, गुरुचरणी ठेविता भाव. म्हणून गुरुही भजावे, रूप ध्यानासी आठवावे, रूप ध्यानासी आठवावे, रूप ध्यानासी आठवावे, रूप ध्यानासी आठवावे. गुरुचरणी ठेविता भाव भाव, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव भाव, गुरुचरणी ठेविता भाव. आ आ आ तुका म्हणे गुरु भजनी, तुका म्हणे.
हा आ आ आ विटेवरी उभा उभा आ विटेवरी उभा नीट कसावरी विटेवरी उभा नीट कसावरी आ विटेवरी उभा नीट कसावरी गपनिसा नीट कसावर आ उभा नीट गपनिसा वाट पाहे निरंतर भक्ताची घे माये, वाट पाहे निरंतर भक्ताची घे माये, वाट पाहे निरंतर.
वाट पाहे निरंतर भक्ताची गे माये, विटेवरी उभा मीत कथावरीत. आ विटेवरी उभा मीत कथावरीत. आ विटेवरी उभा मीत कथावरीत. वाट पाहे भक्ताची गे माये, माये विटेवरी उभा. आ उभा आ शिकारोविला मोत्याचा, तुरा रोविला मोत्याचा, तुरा तुरा रोविला मोत्याचा, तो गे माये, तो गे माये, विटेवरी आ गपनिसा.
आणि आज पोयरे गावची शान जवळजवळ पन्नास वर्ष आज आमच्या माऊलींना साथ केली आहे ते विजय पालव त्यांची सुद्धा उपस्थिती आहे. म्हणून मी बुवांचाच अभंग गाणार. आ पोटी अहंतेची ठाव, सकळ शास्त्रांचा सराव, कोण जाणे खरे खोटे, कोण जाणे खरे खोटे, भजन चालिले उफराटे, भजन चालिले उफराटे, भजन चालिले उफराटे. कोण जाणे सजीवाशी हानी लाथा, सजीवाशी हानी लाथा, निर्जीवा पायी ठेवी माथा, निर्जीवा पायी ठेवी माथा, सजीव तुळशी तोडा, सजीव तुळशी तोडा, पूजा निर्जीव दगडा, कोण जाणे खरे खोटे, कोण जाणे भजन चालिले उफराटे. बेला करी तोडा तोडी, बेला करी तोडा तोडी, बेला करी तोडा तोडी, बेला करी तोडा तोडी, शिवाला खोली रोकडी, शिवाला खोली रोकडी, तोंड धरून मेंढा मारा, तोंड धरून मेंढा मारा, म्हणती सोमया करा, म्हणती सोमया करा, कोण जाणे, कोण जाणे भजन चालिले उफराटे.
मृतिकेच्या पूजा नागा, मृतिकेच्या पूजा नागा, जित्या नागा घेती डांगा, जित्या नागा घेती डांगा, नामा म्हणे अवघे खोटे, नामा म्हणे अवघे खोटे, एक हरिनाम गोमटे, एक हरिनाम गोमटे, ओ कोण जाणे खोटे, कोण जाणे खरे खोटे, भजन चालिले उपराटे, भजन चालिले उपराटे. धन्यवाद.
धन्यवाद बुवा. एकदा बुवांचा.
राजाभाऊंची मला वेगळी वेगळी ऑफर होती, पण त्या गणपती त्या अभंग अशी गैरसमज जो आहे लोकांमध्ये तो नसावा. नमिला गणपती माऊली शारदा म्हणतात, नाही, माऊली सारजा म्हणजे नमिला गणपती माऊली सारजा, माते सारखा गणपती. आणि पुढे काय आहे, आता गुरुराया दंडवत. संदर्भ पूर्ण अभंगाचा घेता तुम्हाला अर्थ कळेल. आता इथे गणपती जो आहे तो गण म्हणजे जनता आणि पती म्हणजे राजा. इंद्रियरूपी जनतेचा राजा जो आहे मन, त्या गणपतीसाठी हे वर्णन आहे. तो गुरु, हे पूर्ण अभंग गुरु गुरुसाठी आहे, हा गणपतीचा अभंग नाही. बराच गैरसमज आहे मग याच्यामध्ये आणि शब्द चुकीचे म्हणतात. आता हे तरी आम्ही शिकलो कुठे आमच्या गुरूंकडून, आणि लोकरे बुवांसारखे मार्गदर्शक असतात आम्हाला कधी कधी टोचतात. नमिला गणपती, नमिला गणपती, नमिला गणपती माऊली शारदा, नमिला गणपती माऊली शारदा,
गणपती माऊली शारदा, नमिला गणपती माऊली शारदा.
नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत, आता आता गुरुराया दंडवत.
आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत.
गुरुराया चरणी मस्तक ठेवी, गुरुराया चरणी मस्तक ठेविले,
चरणी मस्तक ठेविले, गुरुराय चरणी मस्तक ठेविले.
आपुल्या सुतीला द्यावी मती, आपुल्या सुतीला द्यावी मती. आता
गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत, आता गुरुराया दंडवत.
गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, गुरुराया तुझ ऐसा नाही सखा,
गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, गुरुराया तुझ ऐसा नाही सखा.
गुरुराया तुझ ऐसा नाही सखा, नाही सखा, गुरुराया तुझ ऐसा नाही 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 सखा. प प प म प.